तर काहीच खरंच माझी मम्मी काहीच काम करत नाही.
तर माझी जर तुम्हाला रोजची डेली रुटीन दाखवली ना, डेली रुटीन मी काय काम करते, तर तुम्ही अशी दाताखाली जीभ चावताल की काकू तुम्ही एवढं काम कसं करता म्हणून.
मी ते ना किचनमध्ये <laughs> जेवण बनवते ना, ते मी थोडंसं ॲडजस्ट करूनच बनवते, कारण की आता माझ्यासाठी सगळं ते चेंज नाही होणार ना किचन वाटा वगैरे. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे?
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे?
Payal&PratikVlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
Payal&PratikVlogsमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बोललोय मी आता.
मला एक नाही, तुझ्या आता लगेच माझी स्पीड पकडली ना, त्याचं मला हसायला येतं नाही का. मी म्हटलं पायल प्रतीक.
फालतू थोडी चांगलं आहे. <laughs>
तर काही आज सकाळपासून एवढं ढगाळ वातावरण आहे, एवढं ढगाळ वातावरण आहे की अक्षरशः ना माझं उठायचं पण मन नव्हतं करत. आणि आता बाहेर येऊन बघतोय तर असं वाटतंय परत जाऊन झोपावं. एवढं ढगाळ वातावरण झालंय ना, थोडं सुद्धा ऊन नाहीये. तुमच्या इथं पण असं वातावरण आहे का? कमेंट करून सांगा. आज 27 तारीख आहे,
जोपर्यंत व्लॉग पडेल तोपर्यंत तुमची तो ऊन येईल बाहेर.
27 तारखेला तुमच्या इथं पण होतं का असं वातावरण?
आणि 27 कोण एवढं नोटीस करून ठेवणार आहे?
नोटीस करत जावं ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
कॉमन सेन्स. तर चला आता कसा आजचा दिवस गेलाय बघा कमेंट करून, आणि थंबनेल बघून तुम्ही आलेच असाल तर लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला आता भेटूया आपण.
हां, आणि आजचा दिवस कसा जाणार ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा. ब्लॉग कंटिन्यू करा, अजिबात स्किप नका करू.
कंटिन्यू येस.
मी कपाट आवरत बसली आहे, कारण की ना रोज रोज मला नाही जमत आवरायला, म्हणून मी आज आवरायला काढलं होतं. रोज कपडे आणले ना तर मी अशी कशी पण घडी करते आणि ठेवून टाकते असे प्रतीकच्या नाही माझ्या कप्प्यात. प्रतीक म्हणतो माझा कप्पा कोणता, तुझा कप्पा कोणता, तोच कळत नाही. <laughs> सगळे कपडे मिक्स झाले ते. मी खूप जास्त आळशी झाली आता, हेच रिझन आहे माझं रोज रोज कपाट न आवरण्याचं. म्हणून म्हटलं आज सगळं कपाट आवरून घेते. आणि आज वातावरण पण इतकं घाण झालंय की मला खूप जास्त आळस आलाय. म्हणजे ऊन नाही, काय नाही, काय नाही. अशा वातावरणात आहे ना अजिबात काही करूशी वाटत नाही. नाश्ता झाला आमचा सगळ्यांचा, नाश्ता झाला. त्याच्यानंतर आता प्रतीक दूध आणायला गेलाय, मग तो येसपर्यंत काय ना काय करत बसते. राहिलेले व्लॉग एडिट करत बसते, मिनी व्लॉग आहेत माझे एडिट करायचे ते करते. आणि उद्या आम्हाला जायचं आहे माझ्या मम्मीकडं, तर मी खूप जास्त एक्सायटेड असते. जेव्हा जेव्हा मला मम्मीकडे जायला भेटतं तेव्हा मी खूप जास्त उत्सुक असते. मला असं होतं मी कधी जाते कधी जाते. सगळ्यांनाच असते, प्रत्येक मुलीला आपल्या आईच्या घरी जायची एक्साइटमेंट असते, बरोबर ना. कपडे इतके झालेत ना, मी सारखे म्हणत असते की माझ्याकडे कपडे नाहीत, कपडे नाहीत, तेच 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 कपडे घालत असते. पण खरं तर कपडे खूप आहेत, पण मी घालत नाही, असा माझा प्रॉब्लेम झालाय. आणि ते आता जे कपडे छोटे आहेत ते मला येत नाही. माझी तब्येत वाढली नाहीये, हे बघा माझी ही तब्येत आहे ना एवढी आहे ना, ती पहिल्यापासून तेवढीच आहे. फक्त माझं पोटच पोटामुळे जास्त दिसतंय तब्येत माझी, बाकी माझी अशी जाडी वगैरे नाही झाली मी. आणि हे जे तोंड दिसतंय, जे माझं जाडं झालंय, ती फक्त तोंडावरची सूज आहे. हे हात सुजलेत आणि तोंड सुजलंय आणि पाय सुजलेत, बास. बाकी मी काही अशी जाड नाही झाली आहे. सगळ्यांना असं वाटत असेल माझी तब्येत, वजन वाढलंय, पण वजन फक्त माझ्या बाळाचं वाढलंय. तसंच चांगलं आहे, म्हणजे कसं डिलिव्हरीनंतर आहे ना मी जास्त जाड नाही राहणार मे बी, आणि मला लवकर लवकर माझं वजन कमी पण करता येईल जर जास्त वाढलं असेल तर. पण असं बोलतात मला सगळे की तुझं आत्ता नाही वजन वाढणार, जेव्हा बाळ होईल ना त्याच्यानंतर वजन वाढेल, कारण की तेव्हा कसं थोडं पण काम नसतं एवढं, थोडासा आराम असतो. कपाट वगैरे आवरून झालं होतं, त्याच्यानंतर आहे ना कपाट आवरलं. मग प्रतीक आला, प्रतीकला थोडंसं नाश्ता दिला, म्हणजे जेवायला दिलं, मी पण जेवण केलं आणि मग थोडीशी झोपले होते एडिटिंग वगैरे करून. आता उठले, मग परत म्हटलं प्रतीकला चल आपण जाऊया खाली लवकर, कारण की प्रतीकला लागली भूक, चहा ठेवायचा आहे खाली जाऊन. म्हणलं तू चल पुढं, मी आले थोडंसं आवरून, आता आवरूनच जाते, नाही तर मग परत आहे ना मग मला आवरायला यावं लागतं, स्वयंपाक जेवण बनवतो बनवतो वरती येऊन आवरावं लागतं. त्याला म्हटलं जा तू खाली, मी आलेच आवरून. तर आता तुम्हाला सांगते विषय. तर हे बघा, मी सकाळपासून आहे ना खालच्या रूममधलं काही काम नाही करत, फक्त प्रतीकला नाश्ता देते आणि बाकी काय असं छोटं मोठं तेवढंच करते, पण असं भांडी किचन वगैरे काही नाही आवरत. ते सगळं काकू आणि मम्मी दोघं जण करतात. मी हे सगळं कधीपासून करायचं सोडले तुम्हाला सांगतेय. मला जसं 7वा महिना लागलाय, म्हणजे 15 एक दिवस झाले असतील तेव्हापासून मी सोडलंय हे करायचं काम सगळं, कारण मला आता एवढे कामं होतच नाहीयेत. मला माझं जड झालंय, माझं शरीर सांभाळू का माझं हे वरचं रूम आवरू. आणि जे घरात राहतं ना त्यांनाच माहिती की घरात किती छोटी छोटी कामं असतात जी आपल्याला कळून येत नाही की आपण म्हणजे असं वाटत नाही की काम केलं का, पण कामं खूप असतात. तर ती सगळी कामं मी करत असते. आणि मग असं 5 वाजता खाली जाते, चहा ठेवते, सगळ्यांना चहा देते, <clears throat> मग त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागते. मग स्वयंपाक झाला की मी माझं जेवण करते आणि सगळ्यांना पण जेवायला देते. एवढंच काम करते मी. मला खूप जास्त दम लागतो, बीपीचा त्रास मला व्हायला लागला असं वाटतंय मला, कारण जिना चढून खाली जरी गेलं ना तरी मला दम लागतो. आणि खूप वेळ थांबलं की पाय सुजतात, पाय दुखतात, ते तर रोजच झालं आता. कंबर दुखती, किचनमध्ये थांबता येत नाही, किचन वाटतं असा एकदम मागं आहे आणि मला असं थोडंसं वाकून थांबायला लागतं, त्याच्यामुळं कंबरची तर पूर्ण वाटच लागली माझ्या. पण मी त्यात पण आहे ना तुम्हाला सांगते, त्यात पण मी ते ना किचनमध्ये <laughs> जेवण बनवते ना ते मी थोडंसं ॲडजस्ट करूनच बनवते, कारण की आता माझ्यासाठी सगळं ते चेंज नाही होणार ना, किचन वाटा वगैरे ते तर तसंच राहणार. त्याच्यामुळे ना मी अशी वाकून स्वयंपाक करते ना तो कमरेत एवढा पेन होतो की मी कधी कधी ना रडत बसते वरती येऊन. त्या दिवशी मी प्रतीकला ते सांगत होते की आपला गॅसचा जो पाईप आहे तर तो मला नाही का थोडंसं पुढं काढून देशील का, ज्याच्यामुळे मी शेगडी पुढं वळून नाही का स्वयंपाक बनवू शकते आरामात. तर प्रतीक म्हणला काढूया, पण अजून तो काढलेला नाहीये, बघू आता कधी निघतोय. आता तर मला ना 7वा महिना संपल 10 दिवसांनी आणि 8वा महिना लागेल, तेव्हा तर माझं पोट अजून थोडंसं पुढे येईल आणि मग तर मग मला मध्ये थोडं पण नाही थांबवणार. आता हा किचन आहे, इथं पण मी काही नाही करत, थांबले ना तरी तिथलं मला तिथलं पण नाही घेता येत. हे झाड आहे ना पाणी टाकायला, ते सुद्धा नाही घेता येत. मी खोटं नाही सांगत तुम्हाला. माझं पोटमध्ये येतं, तर मी त्याला काही नाही करू शकत. आता ते सगळं थोड्या दिवस माझ्या ह्या घरच्यांनाच ॲडजस्ट करावं लागणार आहे, कारण की आता मला तर कामाच्या एवढी होत नाही. पण मी तरी पण काही कारणं देत नाही. माझा एक असा स्वभाव आहे की मी असं लय मेंगळापणा करत नाही, नाही का, असं मला लय त्रास होतोय म्हणून मी आता उठणारच नाही, मला करायचंच नाही, हे नाही ते नाही, मी असं नाही करत. माझं किती पण दुखत असलं, किती पण मला त्रास होत असला ना तरी मी करते. मी असं नाही म्हणत की मला नाही करायचं आता. मला किती पण <laughs> मेंगळेपणा आला तरी पण मी नाही का एकदम असं इच्छा नसेल तरी मी करते, पण असं काही कारण नाही देत. ते प्रतीकला पण माहिती आहे की ही पोरगी अशी नाही आहे की नाही का बळच कारणं देणारी, असं नाही आहे. त्याच्यामुळे तो पण मला खूप जास्त मदत करतो. खरंच सांगतेय, खूप चांगला नवरा <laughs> मिळाला आहे मला. खूप जास्त समजून घेतो तो मला. कधी कधी असं मी त्याला म्हणलं ना, प्रतीक खूप जास्त कंबर दुखते रे, मला म्हणतो ठीक आहे राहून दे, मग वरचं वरचं काय आवरू नको, मग थोडासा आराम कर. मग मी काय करते, थोडा आराम करते आणि परत उठले की मग ते सगळं आवरत बसते, असं करते. पण तो मला खूप समजून घेतो प्रतीक. तेवढी तारीफ करेल ना तेवढं कमी आहे गाईज. चला आता खाली गेल्यावरती तुम्ही एक कमेंट केली होती की तुझ्या सासू काही काम नाही करत का, तर असं काही नाहीये. सासूबाई पण मला सकाळचं त्या स्वयंपाक बनवतात. म्हणजे आमच्या घरी आहे ना सकाळी चपाती भाजी बनती नाश्त्याला आणि रात्रीचा स्वयंपाक मी करते. म्हणजे असं कामं डिवाईड केलेली आहे. आणि आता जोपर्यंत काकू इथे आहेत तोपर्यंत त्यांचं काय सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ते इथं आहेत. आणि तोपर्यंत ना भांडी त्याच घासतात ते, कारण की आता त्यांना पण माहिती आहे की मला जास्त काम होत नाहीये, त्याच्यामुळे मम्मीचं जास्त काम ते करतात ते. जसं की भाजी निवडणं म्हण नाही का असं तसं, तो ते पण मदत करत असतात, भांडी घासतात, सकाळची फरशी पण पुसतात तेच. मग त्याच्यामुळे जास्त हेल्प होतीये, कारण आमच्या मम्मीला मॉपने फरशी पुसलेली आवडत नाही, म्हणून त्यांना हातानेच पुसलेली आवडती. आणि आता हाताने फरशी तर मी पुसू शकत नाही, कारण की फरशीवर सगळं पाणी पाणी असतं आणि त्यांना त्यामुळे पडायचे चान्सेस पण जास्त असतात. मग त्याच्यामुळे मी वरची फरशी जी आमच्या ह्या रूममधली फरशी आहे ती फक्त मॉपने पुसत असते, कारण की प्रतीकला आणि मला कसंही चालतं, आम्ही दोघं कसंही ॲडजस्ट करतो मॉपने वगैरे नाही का. फरशी पुसली तरी क्लीनच असते, त्यात काय घाण नसतं. असंच मला माझे सगळे घरचे मदत करत असतात. तर प्लीज अशा चुकीच्या कमेंट ना त्यांना नका करत जाऊ, कारण की ते त्यांना नाही चांगलं वाटणार, बरोबर ना. असं काही नाही की ते मला मदत करत नाही असं तसं, मी एकटी सगळं काम करते असं काही नाही आहे. हे बघा, माझ्याकडनं जेवढं काम होतं मी तेवढं करते, त्यांच्याकडनं जेवढी मदत होती ते पण करतात. सो अशीच माझी छान प्रेग्नेन्सी चालू आहे. सो अशा काही कमेंट नका करू गाईज.
मी तर चहा पत्तीच खातोय.
छोटीवाली <laughs> छोटीवाली चहा घालली पाहिजे.
हो, चहा पत्ती म्हणायला काय नाही वाटत, खाली खाली जाते माझी सगळी मस्त.
खाली काय नसली चहापत्ती चहा.
हा ब्लॉग घेतलाय तू, मी आपण बघतोय.
<laughs> तू छानच दिसतोय पण.
येस, काय म्हणते?
तू चिकना आहेस ना. सगळ्यांचं चाललाय टी टाइम. इथे पप्पा बसलेत, इथे दादू बसलाय, इथं माझा नवरा बसलाय, मम्मी गेली बाथरूममध्ये आणि मी पण घेते आता चहा माझ्यासाठी.
आणि गाईज येस
चला, आणि आज मी काय बनवणार आहे तर बघा, खूप दिवसानंतर हरभऱ्याचं कालवण बनवणार आहे मस्तपैकी.
लय खोटं.
हे दुपारीच मी कुकरला शिजून घेतले होते. इथं मम्मीचा चहा आहे. हे मी वाटीत कशात पण मी चहा पिते, माझं असं काही नाही मला कपच पाहिजे म्हणून मी जे भांडं दिसेल त्यात मी चहा पिते. तू जेवणार नाही का मग आज घरी? 4 प्लेट हेच खाणार आहे का तू पाणीपुरी? आता काय
आता ते दादू आणि मम्मी चालली दवाखान्यात, दवाखान्यातून दवाखान्यात
दवाखान्यात भाजी आणायला प्लस दवाखान्यात प्लस पाणीपुरी खायला.
दवाखान्यात नंतर जाणार, आता काय दवाखाना उघडायचा?
8 वाजता शिवाय येत नाही ती. कोणाकडे आली आता? कोणाकडं?
शेंडगे मंगल्या.
मागले
मंगलीबाईकडं.
दवाखान्यात जायचोय आता.
अहो भाजी प्लस पाणीपुरी प्लस दवाखाना.
नाही चला, अंगात ताप आहे माझ्या.
पप्पा ह्याला फोन
फोन नाही नेलेला, फोन नाही नेलेला.
हा नाही नाही, जाऊन थांबा तिकडे, मी येतो तिकडेच.
डायरेक्ट ऐक ना, त्या पाणीपुरीवाल्यापाशी थांब जाऊन डायरेक्ट.
हो, तिथंच थांब पप्पा, मी आलो.
जेवायचं आलं का रे घरी?
जेवणार आहे का नाही घरी? नाही जेवणार तो, मग मी त्याचा भात कमी करून टाकते ना.
तसा भात टाकायला ना मग. तर चला आता हे गेलेत बाहेर.
आणि आता प्रतीक पण बसणार आहे ब्लॉग एडिट करायला थोडासा, आणि मी पण चालले आता किचनमध्ये.
तो बनणे माझा
मला झाडून वगैरे काढायचं आहे, <clears throat> झाडून वगैरे काढते, थोडंसं किचन आवरते. भांडी मग अशीच घासली मी. आता भात लावते आणि मग भाजी बनवते, मग त्याच्यानंतर भाकरी, मग झालं स्वयंपाक. इथं चालली आहे माझ्या भाकरी आणि तुम्हाला दाखवते आता. इथं बघा माझी मस्त अशी भाजी पण झाली आहे बनवून. आणि आज मी बनवली आहे हरभराची भाजी बनवली आहे. आता माझ्या भाकऱ्या चालल्यात आणि इथं मम्मी आणि काकू बसलेत भाजी निवडत.
आता मी गेल्या गुरुवारी पण नाही गेले आणि ह्या गुरुवारी पण नाही गेले, गेल्या गुरुवारी पण नाही गेले.
त्यांचं भाजी निवडण्याचं काम आहे. आज भाजी आणायला गेली होती मम्मी, तर ते भाजी निवडतात.
पण आज
चला आपण भाकरी करून घेऊया. स्वयंपाक करून झालाय, भाकरी झाल्यात करून.
ठीक आहे, बेडवर
मग अशीच माझं जेवण पण झालं, कारण मला गोळी खायची होती लवकर, त्याच्यामुळं.
उलटा घेतो ना फोन.
आणि इथं बघा, हो जेवले मी.
जेवण झालं तुझं? उलटा फोन घे ना, तसं नाही करत ना. तर आताच आलं ताक बनवून, तुम्हाला सांगितलं होतं मगाशी ताक बनवायला जायचंय.
हा, हे ताक बनवून आलेत आत्ताच.
आणि येस नाही आता नाही होत, उन्हाळ्यातले गरम होणार.
तुम्हाला गरम झालं असेल ना रे मागं? उन्हाळ्यात गरम असं घामाचे टिपके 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 येते अंगावर, है ना.
तर चालली मम्मी यांची भाजी निवडा निवडी.
यांची भाजी निवडायला चालली आहे. आणि ना त्या शापू निवडतात ना, एवढा भारी वास येतो ना त्याचा, आहे ना. तुला नाही ते शापूचा वास छान आहे ना.
येते येते येते. फ्रेश फ्रेश शापू आहे. फ्रेश आहे का?
आणि मम्मीचा खोकला काय राहिला नाहीये.
काय का मम्मी फ्रेश शापू आहे?
तुम्हाला सांगते, मम्मीचा खोकला राहिला नाहीये, गळा लाल झालाय मम्मीचा घसा आतमधून.
हो अरे
लिमिटेडच बोलती मम्मी त्या घशामुळं,
हा कारण कसं जास्त बोललं ना घसा कोरड, हा खाऊ खाऊ होतं कसे
तर खोकला हे ते खाऊ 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 होते. आणि मग ते मम्मीला सारखं उठायला लागते थुकायला.
खोकला होतो. हा त्यामुळे मम्मी काहीच बोलत नाही आमची.
हा <laughs> बोलतीये <laughs> बोलतीये पण नाही का असं जास्त असं मोठ्याने वगैरे नाही, हळूहळूच बोलतीये. आणि आता भाजी आणायला जाऊन आली तर भाजी निवडायला बसली मम्मी. एक आवाज द्या,
ती भाजी निवडून झाल्यावर जेवण झाल्यावर बोलेल. आणि आपल्याला पायल मागची ज्या कमेंटर बोलले त्यावर मम्मीची पण रिएक्शन आपल्याला बघायची.
एक आवाज. <laughs> माझी सासूबाई काम नाही करत, तर हे बघा माझी सासूबाई लय काम करतात.
हा आताच पडली झाली, आता
<laughs>
मला पण त्या काही कमेंटवर बोलायचंच होतं.
झाली. तर मी काय म्हणलं होतं, भाजी वगैरे निवडून जेवण वगैरे बोलून निवांत त्या टॉपिकवरती आपण.
पण मम्मी फिरली ना आता,
तर मग मी लगेच अशीच अशी बसली होती, लगेच अशी, हा आताच बोलते, नंतर कशाला,
फिरली फिरली. दाख बोला.
नाही, मला पण त्या कमेंटवर बोलायचंच होतं की जरा थोडीशीच रील गेली पुढं तिघांचा.
नंतर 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 काय झालं, एक व्हिडिओ व्हायरल झाली ना, तर काय विषय होता माहिती आहे तुम्हाला?
हा
एक प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला मी पहिला, मग मी बोलायला काय त्यावर बोलायचं ते.
हा, ते इंग्लिशमध्ये कमेंट होती, मला काय वाचता नाही आली, पूर्ण वाचते कमेंट.
तर इंस्टाग्रामला पण आपण व्हिडिओ टाकत दिसतोय मी काळा का गोरा दिसतोय?
दिसतोय बरोबर बाबा थोडासा.
मी प्रश्न काय विचारला, दिसतोय का मी काळा का गोरा दिसतोय?
मी नाही सांगू शकत, काळा दिसतोय थोडासा.
मला काय बोलायचं होतं, काळा दिसतोय.
हा बोल.
हां, तर मेन विषय काय होतो, इंस्टाग्रामला पण खूप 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 कमेंट येतात, तुझी सासू काम करत नाही का? तर काहीच
हे बघा प्रूफ आहे, प्रूफ.
सासू तर काहीच, खरंच माझी मम्मी काहीच काम करत नाही
<laughs>
असं नाही. तर विषय कसा असतो तुम्हाला सांगतो आम्ही, की मम्मी आता आधी पायल करत होती, तर ते डिवाइड केले काम काकूकडे आल्यापासून.
मी 7व्या महिन्यापासून नाही करत जास्त.
तर मग सकाळचं सगळं सगळं म्हणजे सगळं मम्मी आणि काकूच्या हातामध्ये असतं सगळं.
हा.
पायल सकाळी जिना उतरत नाही आणि पायल खालीच नाही, जे ते काम करतात ते व्लॉगमध्ये येतच नाही काहीच, असा विषय होतो.
हो.
आणि मग त्यामुळे मग पायलचं कसं, पायल स्वतःच स्वतः दाखवते, मम्मी संध्याकाळी असते.
हा हा. आणि आता मग आहे ना, जर मी जास्त कामं दाखवली तर तुमच्यासोबत मग मला बोलता येत नाही जास्त. मग असं होतं की फक्त कामाचाच व्हिडिओ आहे, ब्लॉगमध्ये काय असं इंटरेस्टिंग नाही आहे असं नाही का, गप्पा वगैरे. म्हणून मग आमच्या रात्रीचे जेव्हा गप्पा होतात तेव्हा मी जास्त ब्लॉगमध्ये ते घेत असते.
तर काय विषय आलता की मम्मीने रील टाकली होती, त्यात एक कमेंट आली होती का रील व्हायरल झाली आणि त्यात कमेंट काय होती, हे सगळं चांगलेच काकू, पण तुम्ही पाहायला पण मदत करत जा कामात, असंच काहीतरी कमेंट आली होती. तर गैरसमज असं होतं की पायलच्या सोयीनुसार टाइम टेबलनुसार व्लॉग घेत असते. असं नाही की मम्मी काम करते की लगेच मम्मीला येऊन दाखव मम्मी काम करते काम करते, असं नाही दाखवू शकत.
हा तसं नाही.
पायल जेव्हा काम करते, पायल जेव्हा बोलतो, तर आपण 24 तासामधला आपण 15-20 मिनिटाचा व्लॉग करतो, तर आपण सगळंच नाही दाखवू शकत ना.
हो मग काय,
त्यामुळे लोकांचं काही गैरसमज होतं की सकाळ संध्याकाळ पायल स्वयंपाक करते. आता असं नाही, संध्याकाळच करते आणि करणं पण तिला गरजेचं आहे.
असं नाहीये.
तिला पूर्ण बेड रेस्ट देणं म्हणलं की बोंबाबोंब, मग ते तिला हात सुचणं पाहिजे. आता तरी एवढं हालचाल करते तरी पण तिचा हात पाय सुचत नाही. आणि जेव्हा ती दुपारची मला किचनमध्ये दिसती तेव्हा मॅडमला असत्यात चोचले,
पण ना टोचले नाही ते भूकच लागते.
या भूक पण लागती, म्हणजे काही ना काही चटपटीत करून टाकतात.
हे म्हणजे
कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जे बघता ते तुम्ही कमेंट करता, तुमचं पण बरोबर आहे की मी कधी काम करताना दिसतच नाही. एकतर खाटावर झोपलेले दिसते किंवा पायलने मला चहा आणून दिलेला दिसतो किंवा पायलने आई तर स्वयंपाक करून संध्याकाळचा मला जेवलेलं ताट दिसतं. तर माझी जर तुम्हाला रोजची डेली रुटीन दाखवली ना, डेली रुटीन मी काय काम करते, तर तुम्ही अशी दाताखाली जीभ चावताल की काकू तुम्ही एवढं काम कसं करता म्हणून. काय मला दिवसभर साधा माझा मी जे व्हिडिओ टाकते ना, काम करता करता पळत पळत तो व्हिडिओ टाकते आणि तो व्हिडिओ मला दिवसभर बघायला देखील माझ्या हातात मोबाईल नसतो.
तर असं कोणालाही कमेंट करायच्या अगोदर आहे ना, अगोदर त्या माणसाविषयी आपण जाणून घ्यायचं आणि मग कमेंट करायची. ठीक आहे, जे तुम्हाला दिसलं ते तुम्ही कमेंट केली, बरोबर आहे तुमचं.
ते जे जे ऑडियन्सला
हां.
ते कसं आहे माहिती का? नाही, तुम्हाला सांगते तर कसं आहे माहिती का, हे बघा आता माझे जे म्हणजे पहिल्यापासून जे माझे व्लॉग बघतात, म्हणजे सगळ्या माझ्या ताई, त्यांना माझ्याबद्दल असं वाटत असेल म्हणून त्यांनी ते माझ्या प्रेमापोटी असं केले असेल कमेंट.
हो,
त्याच्याबद्दल काही नाही, तुम्ही पण तुमची बरोबर कमेंट होती, असं काही नाही की तुम्ही हा चुकीची कमेंट नाही आहे तुमची.
फक्त आपल्याला सांगायचं होतं की
पण मला त्या कमेंटवरती सांगायचं आहे की <clears throat> माझी सासू पण
चुकीची कमेंट नाहीये, फक्त हा तुम्ही जे बघताय ना तेच त्या त्या कमेंट टाकतात ना. तुम्ही कधी मला काम करताना बघितलंच नाही, पण बोलतात ना की पडद्याच्या मागचा विलन वेगळाच असतो, तसं मी पडद्याच्या मागे आहे.
<clears throat> हो.
मी असं सोशल मीडिया हां
पडद्याच्या मागचा हिरो वेगळा असतो, विलन नाही.
हां तेच हिरो तो वेगळा आहे आणि पडद्याच्या पुढचा हिरो वेगळा आहे.
<laughs> पण आहे ना तुम्हाला सांगते आता मी.
त्यामुळे तुम्हाला जे पडद्यावर दिसतं ना तेच तुम्ही बोलताय. तर अशा कमेंट करण्याच्या अगोदर समोरच्या माणसाच्या पहिली हिस्ट्री जाणून घ्या की खरंच ही व्यक्ती कशी आहे. तर हां,
हो, आता पण बघा मम्मी भाजी निवडते. आता तुम्हाला सांगते, माझे सासू इवन माझे सासरे पण मला लय मदत करतात. तुम्हाला सांगते आता उदाहरण मी देते, ठीक आहे.
लय वेळा आपल्या ब्लॉग मध्ये आलेले ते.
आता आता कसं आहे माहिती का, मला जास्त वागता येत नाही, मी जास्त वाकत नाही, नाही का, मला थोडासा प्रॉब्लेम होतो, कंबर बिंबर दुखती. तर पप्पा कधी चहा, आजची गोष्ट तुम्हाला सांगते, आज पप्पा खाली चहा प्यायला बसले होते, तर पप्पांनी तो कप आणि तो बिस्किटचा पाकिट पण उचलून किचन वाट्यावर ठेवलं होतं. कारण की मग पप्पाला माहिती जर हो <laughs> ऐकतं म्हणजे मी वाकू नाही शकत ना, तर मग पप्पांनी पण ते काळजीपोटी नाही का असं उचलून ठेवलं किचन वाट्यावरती.
हा बेड ठेवलं तर उचलत नाही.
म्हणजे मला आमच्या घरातले सगळेच माझ्या कामामध्ये किंवा घरातलं कसलंही काम असून द्या, सगळेजण मदत, इवन मला दादू पण मदत करतो. दुकानात जरी जायचं असेल ना तरी मी दादूला म्हणते, दादू प्लीज जा ना. कुणीच काम सांगितलं तरी दादू नाही जात, पण मी सांगितलं तर लगेच पटकन जातो. दुपार असू दे नाही तर रात्र किती पण वाजून दे तरी तो जातो बिचारा, आहे ना रे.
हो, रात्री त्यांनी कपडे बिपडे काढले असले ना, 11 वाजता आवाज येईल, दादू वरती ये. मग दादाने वरती जायचं, मग तुझ्या बरोबर टेरेसवर जायचं, काही कपडे असले ते काढून यायचे, काय तिने वाटत असलं ते घेऊन
<laughs> हा मग
नाही कसं झालं त्या कमेंटचं माहितीये का की त्या पोरींनी काय बघितलंय मला,
यायचं. अरे कसं
अहो
काय बोलतात
झालं आई,
ती काळजीपोटी.
मला, असा विषय झाला ना.
आई विषय काय माहितीये का, पायलची लाईफ आणि मम्मीची लाईफ पूर्ण वेगळी आहे.
हा, वेगळी वेगळी आहे.
हा
पायल ही व्लॉग मध्ये पायलची व्लॉग लाईफ दाखवती, तिच्या लाईफ मधून तिची सासू सासरे नवरा ह्या गोष्टी ती ऍड करत असती.
हो, ते सगळं मी दाखवत असते.
हा
हा आता इथं बघा, आता आमचा व्लॉग म्हणल्यावरती मी पहिला आता आम्ही दोघंच व्लॉग करायचो ना बाहेर गेलेलं वगैरे, पण आता कसं मी घरातली पण थोडी थोडी लाईफ दाखवते, पण असं नाही 24 तास आम्ही फक्त व्लॉगच घेतोय, कारण की आता ना सगळेच तुम्हाला नाही दाखवता येणार 24 तासाचं, एवढं पॉसिबलच नाही एका व्लॉगमध्ये एवढं आपण बोलतोय.
हा.
तर मोरल ऑफ स्टोरी सांगतो तुम्हाला, सकाळचं सगळं काम मम्मी हँडल करते. पायलला फक्त भूक लागल्यावर ती दुपारचं जेवण बनवते. पायल तिला आणि मलाच पायला भूक लागते आणि तिने जे बनवलेलं असतं चटपटीत माझ्या तोंडाला पाणी सुटतात.
हो
ते मला भूक पोट भरलं असतं तर मी खातो.
हो.
आणि आता मला भूक लागायला लागलेलं असतं धावपळ वाढल्यामुळे. आता माझा जो आराम होता तर मी फक्त 2 चपात्या खायचो आणि संध्याकाळी पायला स्वयंपाक असतो आणि ते स्वयंपाक पायला हालचाल करणं गरजेचं.
पप्पाला वांग वाढ म्हणलं तर वांग दुसरं कोण खाणार नाही, सोनं खाणार नाही वांग.
तर बसलोय आता आम्ही जेवायला. हे पायलने हरभरा बनवलाय आज.
मला ते वांग पहिलं, हे भाजी तुमच्याकडं.
मला नको वांग.
तुम्हाला नको? काकूला आणि पप्पाला दे.
मला ते वांग.
पप्पाला दे म्हणलं तर.
हे तुझ्याकडे घेतात वांग टाकायला.
मग त्याला कमी कर मग.
किती वांग आहे ते हे दे मला.
तेव्हा तिला दे थोडं आणि पप्पाला दे थोडं.
बर.
वांग शिजलं नाही पण.
शिजलंय पप्पा, मी खाल्लंय तर.
नाही शिजलं, मला माहिती आहे की. तू काय
तू चुकीचा वांगा खाल्लाय पायल.
बस.
जे नाही शिजलंय ते खाल्लंय का मी वांग?
तुला तुला खायचे?
शिजले वांग. हे तर तुझं ताट.
तू चुकीचंच बोलतीच, चुकीचं तू खरंच. तू आता काय बोलली?
घे की बापा.
तू काय बोलला पर्यंत?
काय बोलली मी?
जे शिजलं ते मी खाल्लंय का?
माझं ते ताट आहे का?
तू काय बोलली नाही, जे शिजलं ना ते मी खाल्लंय का?
अरे लक्षात नाही, वाढता वाढता.
तर चला आमचं जेवण चाललेलं आहे.
आता आम्ही वरती आलोय जेवण वगैरे करून आणि उद्या जायचंय मम्मीकडं. तर ना जेव्हा जेव्हा मम्मीकडे जायचं मी खूप जास्त एक्सायटेड असते. असं वाटतंय कधी उद्याचा दिवस उजडतो आणि कधी ती रात्र होतीये पटकन. म्हणजे आम्ही उद्या रात्री जाणार, परवा राहणार दिवसभर आणि तेरवा सकाळी येणार इकडं असं. कारण साक्षी मॅडमचा बड्डे आणि आम्ही तसं पण सारखं सारखं जात नाही. म्हणजे कसं आता 1 तारखेला गेलतो मम्मीच्या बड्डेला, त्याच्यानंतर आत्ता चाललो आहे आणि आता मला माहीत नाही परत कधी मला जायला भेटतंय.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
हां, <laughs> पुढच्या वर्षी मम्मीच्या बड्डेला जायचं बोलतोय.
हो, आता डायरेक्ट पुढच्या वर्षी.
बघा, बघितला कसं आहे, राहतं डायरेक्ट पुढच्या वर्षी जायचं बोलतोय.
हो, आता डायरेक्ट पुढच्या वर्षी.
बघितलं तुमचं प्रतीक दादा. तर चला आता मी ठेवलं ते दूध गरम करायला. दूध घेऊन आले होते आणि दूध मी रोज पित नाही, कधी मला आठवलं ना तेव्हा मी दूध पिते. असं वाटलं ना मला की चला आज लवकर जेवण झालं आणि जेवण पण जिरले, थोडं जेवले ना तेव्हाच मी दूध पिते. आज मी फक्त थोडंसं भातच खाल्ला होता, म्हणून म्हटलं रात्री मला भूक लागल म्हणून दूध प्यावं. तर आता दूध गरम करायला ठेवलं आहे. दादू पण वरतीच बसलाय आणि आमचे TV बघणं चालू आहे. अजून मला ब्लॉग एडिट करायचे ते. प्रतीकला म्हटलं चल मी ब्लॉग एंड करते आणि मग तो ब्लॉग एडिट करायला लागेल. तर चला बाय बाय, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.